कैलासवासी श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबाला वर्गमित्रांकडून जिव्हाळ्याची साथ, फर्निचर, रोख रक्कम आणि पंचवीस हजार रुपये थेट खात्यावर जमा. मित्राला मदत, मानवी संवेदनांची जपलेली जिवंत परंपरा.
चंदगड तालुक्यातील कैलासवासी श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबाला त्यांच्या वर्गमित्रांनी सामाजिक भानातून मदतीचा दिलासा देत मानवी संवेदनाचा आदर्श ठेवला आहे. परिसरातील लोकप्रसिद्ध शाहीर असलेल्या श्रीपती यांच्या अकस्मात निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर आलेल्या मानसिक आणि आर्थिक संकटाची जाणीव ठेवून मित्रमैत्रिणी एकत्र आले आणि तातडीने सहाय्यास पुढे सरसावले. कुटुंबाला भेट देऊन त्यांच्या परिस्थितीची पाहणी केल्यानंतर दिवाण, दोन खुर्च्या, पंचवीस हजार रुपये थेट पत्नीच्या बँक खात्यावर जमा आणि दोन हजार नऊशे रुपये रोख अशा स्वरूपात मदत करण्यात आली. मित्रत्वाची नाळ आणि दातृत्वाची जाण जपणारी ही मदत समाजासाठी प्रेरणादायी ठरल्याचे सर्वत्र व्यक्त होत आहे. दुःखाच्या काळात मित्राला मदत हीच खरी माणुसकी हे अधोरेखित करणारा हा प्रसंग सामाजिक बांधिलकीची जाणीव नव्याने जपणारा ठरला. या मदत कार्यावेळी सोनाली पिळंकर, प्रतिभा डुरे, अनिल कांबळे, रामकृष्ण गडकरी, राजू शिंदे, शैलेश सावंत, राजवीर सावंत आणि विठ्ठल चिगरी हे मित्रमैत्रिणी प्रत्यक्ष उपस्थित होते. त्यांनी कुटुंबाशी संवाद साधत पुढील गरजांचीही माहिती घेतली. शाहिरीच्या माध्यमातून लोककलेला आणि समाजकार्याला दिलेल्या श्रीपती कांबळे यांच्या योगदानाचे स्मरण ठेवत त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहण्याचा घेतलेला हा उपक्रम चंदगड तालुक्यातील कौतुकास्पद ठरत आहे.